करावे कुणीकडे जावावे. आपल्या गुरु चेल्याने गुरुपौर्णिमा वर्षाच्या नियमानं साजरी केलेली आहे. त्या निमित्तानं त्यांनी महाप्रसाद बनवला, त्यांनी स्टेज घातलं, त्यांनी सगळं साहित्य गोळा केलं.
बरोबर आहे.
आपल्या गुरुचा आशीर्वाद घेण्यासाठी फार कष्ट केलं. गुरु ही काय चीज आहे त्यांना कळलेली आहे.
बरोबर आहे.
म्हणून काय केलं माहितीये का?
काय हो?
गुरु कसा असावा नाव घेऊन गुरुचे कोरड पडली ओठाला, नाव घेऊन गुरुचे कोरड पडली ओठाला, म्हणून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला, म्हणून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला.
आणि चेला कसा असावा?
म्हणून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला, म्हणून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला. कितीतरी दुनियेमध्ये झाली तुझी वाहवा, शेवटाला करावा लागतो गुरुचा नावा. कैकानी गुरु शिवत देह घोटला, म्हणून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला, म्हणून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला. हे म्हणून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला, म्हणून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला. अन माझ्या गुरु दुर्नयाचारीला, अन त्याला गर्व नवत रायाला. अन काय याला या करावं गा कुणीकडे या जावावे, हे काय याला या करावं गा कुणीकडे या जावावे. आता गुरु बघा की
हा.
आता विनोदानं 5000 लावले, 5000.
होय होय.
गुरुला काय कमी आहे?
बरोबर आहे.
चेलेने आल्यापासून 100 देते ती, 500 देते ती, 1000 देते ती.
होय होय.
गुरुला काय कमी आहे?
बरोबर आहे.
स्टेज घातले, मंडप लावलाय, जेवण बनवलंय, 8-15 दिवस झालं गुरुसाठी झटते, गुरुला काय कमी आहे?
हा. होय होय. बरोबर आहे की.
पण आशीर्वाद गुरूंचा असतो या.
हा.
कस कसं आहे? द्रोणाचार्य गुरु होतं, पण घर नव्हतं राहायला, अन्न नव्हतं खायला, वस्त्र नव्हतं अंगाला.
हो, हो.
गरिबीत दिवस लागलं होतं काढायला. दुसऱ्याची पोरं,
हा.
हे बघ कसं आता मांडीवर घेतलं या.
होय, होय.
असली पोरं दूध मागायची, दूध.
बरोबर आहे की.
आणि दूध मागायला लागली म्हणजे लोकांच्या आया तांब्यानं दूध मुलाला देत होती.
होय, होय, पहिले सतयुगात.
पण या द्रोणाचार्याची बायको आपल्या मुलाला पिठाचं पाणी करायची, पिठाचं.
होय, होय, होय.
पिठाचं पाणी करायची आणि मुलाला दूध म्हणून प्यायला द्यायची. ते पिठाचं पाणी पिऊन हा द्रोणाचार्याचा मुलगा अश्वत्थामा टनाटन उड्या मारायचा.
पिठाचं पाणी पिऊन उड्या हाणत होता.
उड्या हाणत होता. एवढं पाहिलं होतं प्रत्येकानं. त्या वेळेला असणारा माझ्या द्रोणाचार्याने विचार केला, मुलाला दुधाची आवड आहे.
होय, होय.
माझा गुरुबंधू आहे द्रुपद राजा, त्याच्याकडून एक गाई तर मागून आणावी, गाई मुलाला दूध खायला.
बरोबर आहे हो.
म्हणून काय केलं होतं या? चाललेल्या गाण्यासाठी आबा पुजारी आरेवाडी गावचा आहे आणि आपल्या संघाचं मित्र आहे.
बरोबर आहे.
आबा दादानं 101 रुपये बक्षीस दिलेलं आहे. त्यांनी एक हातात दिले तर माझ्या बिरुदेवानं 10 हाताने देवावं.
हा.
सोन्याचा धूर त्यांच्या घरी निघावा आणि मंडळाचा आशीर्वाद लागावा. बिरुदेव विकार मंडळ, मार्केट यार्ड, सांगली, आम्ही परिपूर्ण आभारी आहे.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
आपला शिष्य विकास हजारे. विकास शाळेला जात होता तेव्हापासून ओवीची आवड.
विकासला आहे.
विकास ओवी म्हणतो या. आज सोन्या चांदीचा व्यापारी आहे.
होय, होय, दुकानदार आहे, शेठ आहे.
फार मोठा शेठ आहे.
हा.
विकास हजारेने 101 रुपये बक्षीस. बरोबर, 101. त्याने एक हातात दिलं तर मायाक्कानं 10 हाताने देवावं.
शाबास.
सोन्याचा धूर त्यांच्या घरी निघावा, मंडळाचा आशीर्वाद लागावा. बिरदेव विकार मंडळ परिपूर्ण आभारी आहे.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
विनोद देसाई आपल्या संघाचा काळीज आहे. विनोद दादाला सांगितलं यात्रेला जायला चिंचणीला. दादाने 5000 पाठवलं, 5000.
आधी एक महिना.
आधी एक महिना ऍडव्हान्स.
होय, होय.
दादाला म्हणलं आज पौर्णिमा आहे, गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने या.
हा.
घरात आल्या आल्या देवाकडे किती पैसे ठेवलेत मला काय माहित नाही, पण माझ्या टोपेल पेट्याला तर 5000 रुपये लावलेलं.
हा.
विनोद दादा म्हणजे एक डाग्या वाघ आहे, आपल्या संघाचं काळीज आहे.
हा.
दादाने 5001 रुपयात बक्षीस दिलं. माझ्या अक्का मायवानं, तान्या बिरदेवानं, मरगुनी मुर्शिदानं, मुत्या माळिंगरायानं, आप्पा हलसिद्धनाथानं, संत बाळूमामानं त्यांना.